पैठण तालुक्यातील बिडकीन येथील दुर्गा प्रायमरी इंग्लिश स्कूल अँड ज्युनियर college Bidkin येथे सात मार्च रोजी शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न झाले. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून विलास भुमरे, माजी सभापती जिल्हा परिषद, वकील विक्रम उंदरे, मुंबई हायकोर्ट संभाजीनगर हे उपस्थित होते. तसेच सरपंच अशोक धर्मे आणि व मान्यवरांच्या हस्ते भारत माता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात जल्लोषात करण्यात आली. यावेळी बिडकीन निलजगाव ग्रामपंचायत आजी माजी सरपंच व सदस्य तसेच पत्रकार यांची उपस्थिती होती. शाळेतील विद्यार्थ्यांना विविध प्रकारच्या गाण्यांवर नृत्य सादर केली. यामध्ये विशेषतः शिवाजी महाराज, गोरा कुंभार, झाशीची राणी लक्ष्मीबाई, शेतकरी, भक्तिगीत व नाट्य सादर करण्यात आली. यांच्यावरील गीतांनी विशेष प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेतले. याप्रसंगी विलास भुमरे, ॲडव्होकेट विक्रम उंदरे यांनी आपले मनोगत व्यक्त करत विद्यार्थ्यांना आणि शाळेला शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी शाळेचे संस्थापक ओमप्रकाश जयस्वाल, सचिव राजेंद्र जयस्वाल यांनी मान्यवरांचे आभार मानले. कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी बिडकीन, बालानगर, निलजगाव, लोहगाव येथील सर्व शिक्षक वृंदांनी अथक परिश्रम घेतले. स्नेहसंमेलनाप्रसंगी विद्यार्थी, पालक तसेच नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.